बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा आपला हा गाजराचा हलवा आहे. अगदी खायला चविष्ट आणि बनवायला तितकाच सोपा असा आपण आज गाजराचा हलवा पाहणार आहोत. इथे मी एक किलो गाजर घेतलेला आहे, छान स्वच्छ धुतलेला आहे आणि वरची साल हे काढून घेतलेले आहे. आता हे गाजर आपल्याला किसून घ्यायचं आहे. सो जाड अशा किसनेच आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. जाड किसने किसल्यामुळे थोडे जे कि किसलेला गाजर आहे तो थोडासा जाडसर असतो, त्यामुळे लांबट पण पडतो. अशा पद्धतीने आपल्याला हे गाजर किसून घ्यायचं आहे. सर्व गाजर मी किसलेला आहे, बघू शकता छान लांबट असा गाजर किसून झालेला आहे. आता एका कढईमध्ये पाऊण कप तूप घ्यायचं आहे. वन फोर कप तूप घेतले आहे आणि काजू बदामचे काप आपल्याला इथे हलकेसे तळून घ्यायचे आहे. हे सर्व काजू बदाम काढून घ्यायचे आहे. इथे तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी इथे काजू बदाम घेतलेले आहे. आता थोडेसे हलकेसे गळत झालेले आहे, त्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याच तुपामध्ये आपल्याला किसला गाजर हा टाकून घ्यायचा आहे. सर्व गाजर इथे टाकून झाल्यानंतर हाय फ्लेमवर आपल्याला हे पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी परतवण्यासाठी झारा वापरलेला आहे. बघू शकता झाऱ्याने किती सुंदर पद्धतीने हे वरून खालपर्यंत गाजर परतवता येत आहे. इथे गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे आणि पाच रंग मिनटं गाजराचा रंग चेंज होतो. बघू शकता या पद्धतीने थोडासा गाजराचा रंग चेंज झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपला गाजर हा इथे शिजलेला आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला दोन मिनटं गॅसचा फ्लेम कमी करून अजून परतून घ्यायचा आहे. साधारण आपल्याला सुरुवातीला सात मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर सात मिनटं झाल्यानंतर बघू शकता या पद्धतीने गाजर हलकासा शिजलेला आहे. आता यामध्ये काही आपण जिन्नस टाकणार आहोत. सुरुवातीला मी एक कप साखर घेतलेली आहे. साधारण ही साखर दोनशे ग्राम आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण इथे कमी किंवा जास्त करू शकता. तुम्हाला गोड जर जास्त आवडत असेल तिथे साखरेचं प्रमाण तुम्ही इथे जास्त करू शकता. मी इथे दोनशे पन्नास ग्राम साखर घेतलेली आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक कप मी इथे दूध टाकलेलं आहे. दूध हे गरम असायला हवं. दोनशे ग्राम मी इथे दूध टाकलेलं आहे आणि छान याला दोन्ही पदार्थाला एकत्र मिक्स करून घ्यायचं. हलकंसं याला पाणी सुटलं आहे, साखर विरघळलेली आहे, त्यामुळे गाजराला पाणी सुटलेलं आहे. आता वीस मिनिटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. बघू शकता छान गाजरा गाजराचा हलवा आपला शिजलेला आहे. थोडंसं पाणी आटायचं आहे आणि आपल्याला गॅसचा फ्लेम थोडा हाय करून हे पाणी सर्व आटवून घ्यायचं आहे आणि आटल्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये वेलची पूड टाकून घ्यायचं. त्यानंतर वेलची पूड टाकल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट तळून घेतलेले आहे ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
हाय फ्लेमवर हे पाच मिनटं सतत परतून घ्यायचं आहे आणि गाजराला सतत हलवत राहायचं आहे. काजू बदाम टाकलेला आहे त्यावर त्यामध्ये अजून त्याला पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. साधारण हे पाणी आटेल तिथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान आपला गाजराचा हलवा शिजलेला बघू शकता. अशा पद्धतीने सुटसुटीत आपला गाजराचा हलवा शिजलेला आहे. यामध्ये आता मी पंच्याहत्तर ग्राम खवा टाकलेला आहे. खव्याचं प्रमाण इथे कमी घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, खवा जर जास्त प्रमाणात वापरला तर त्या गाजराची जी चव आहे ती लागणार नाही, नुसतं खवा खवा आपला हा गाजराचा हलवा लागणार आहे. त्यामुळे इथे लक्षात ठेवायचं. मी हे आवर्जून सांगेल तुम्हाला की खव्याचं प्रमाण इथे कमी करायचं आहे. जास्त जर खवा टाकला तर गाजरा गाजराच्या हलव्याला ती चव राहणार नाही, खव्याची चव येणार आहे. पाच मिनटं ह्याला झाकून ठेवायचं आहे. मंद आचेवर याला होऊ द्यायचं आहे. बघू शकता आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.